मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गुरुवारच्या Kolhapur दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडी आणि शिवप्रेमी कार्यकर्ते आंदोलन करण्यावर ठाम आहेत. प्रशांत कोरटकरला अटक करा, अन्यथा मुख्यमंत्र्यांना रोखू असा इशारा आंदोलकांनी दिलाय. दरम्यान जुना राजवाडा पोलिसांनी मंगळवारी आंदोलकांची बैठक घेऊन समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम राहिले.
Kolhapur आतील इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देऊन शिवछत्रपती आणि शंभूराजे यांचा अवमान केल्याप्रकरणी नागपूरमधील प्रशांत कोरटकरच्या विरोधात जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. मात्र न्यायालयानं कोरटकरला अंतरिम जामीन मंजूर केलाय. या पार्श्वभूमीवर Kolhapur आतील इंडिया आघाडी आणि शिवप्रेमी कार्यकर्त्यांनी मंगळवारी बैठक घेतली. कोणत्याही परिस्थितीत गुरुवारी Kolhapur आत येणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवला जाईल आणि निदर्शनं केली जातील. कोरटकरला अटक करूनच मुख्यमंत्र्यांनी Kolhapur आत यावं अशी भूमिका इंडिया आघाडीनं घेतली आहे. जुना राजवाडा पोलिसांनी शिवप्रेमी कार्यकर्ते आणि इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांना मंगळवारी पोलीस ठाण्यात बोलावून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण आंदोलकांनी आंदोलनाची भूमिका कायम असल्याचं सांगितलं. या बैठकीला ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, हर्षल सुर्वे, दुर्वास कदम, संपत चव्हाण, बाबुराव कदम, दिलीप पोवार, डॉक्टर सुभाष जाधव, शुभम शिरहट्टी यांच्यासह इंडिया आघाडीचे प्रतिनिधी उपस्थित होते.